महाराष्ट्रात अतिवृष्टीनं सत्तर लाख एकरवरील पीक हातचं गेलंय, तर अनेक गावात पूरपरिस्थिती आहे. शाळा घरांचं मोठं नुकसान झालंय. सध्या कॅबिनेट बैठक सुरू आहे, पण त्यापूर्वीच एक मोठी वार्ता येऊन ठेपली आहे. पीक नुकसानीसाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींची मदत जाहीर झाली आहे. पीक नुकसानीसाठी मदत म्हणून एकतीस पूर्णांक एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल. मदत व पुनर्वसन विभागानं याविषयीचा शासन निर्णय जाहीर केलाय. खरीप दोन हजार पंचवीस साठी ही मदत जाहीर करण्यात आली आहे. राज्यात विदर्भ, मराठवाड्यात पावसानं हाहाकार घातलाय. पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक गावांना पावसानं तडाखा दिलाय. त्याचा आढावा सरकार सातत्यानं घेत होतं. यापूर्वी विदर्भात पावसानं धुमाकूळ घातला, तर आता विदर्भासह मराठवाड्याला पावसानं झोडपून काढलंय. यापूर्वीच्या नुकसानीचे आणि आत्ताचे पंचनामे हे युद्धपातळीवर करण्यात येत आहेत. आतापर्यंत जी आकडेवारी प्राप्त झाली आहे त्यानुसार बत्तीस लाख शेतकऱ्यांचं मोठं नुकसान राज्यात झालंय. त्यासाठी दोन हजार दोनशे पंधरा कोटींच्या मदतीला मंजुरी देण्यात आली आहे. हा निधी आजच शेतकऱ्यांच्या खात्यात वळता करता येईल. यामध्ये विदर्भातील काही जिल्ह्यांचा आणि मराठवाड्यातील धाराशिवसह नांदेड आणि बीडमध्ये मुसळधार पावसानं नुकसान झालेल्या पट्ट्याचा समावेश आहे. तर आता पावसामुळे जे नुकसान झालंय त्याचा आढावा सुद्धा घेतला जात आहे. ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी वारंवार विरोधी पक्ष करतायत, तर विदर्भ आणि मराठवाड्यातील नुकसानग्रस्त गावांची, जिल्ह्यांची विभागवार आकडेवारीही तयार करण्यात आली आहे. युद्ध पातळीवर ही मदत आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना देण्यात येते आहे. अनेक भागात अद्यापही पाणी आहे, त्यामुळे तिथं पंचनामे झालेले नाहीत. अशी पाणी ओसरल्यानंतर या ठिकाणचे पंचनामे करण्याचं कामही करण्यात येणार आहे. दरम्यान सरकारकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठी मदत जाहीर करण्यात आली आहे. जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दरम्यान नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर करण्यात आली आहे. नुकसानग्रस्तांना राज्य सरकार एक हजार तीनशे एकोणचाळीस कोटींची मदत देणार आहे. अतिवृष्टी झालेल्या शेतकऱ्यांसाठी ही मदत जाहीर करण्यात आली आहे. जून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या काळात जे पंचनामे केले त्या आधारे ही मदतीची घोषणा करण्यात आली आहे. तर बीड, धाराशिवसह काही जिल्ह्यात रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. हेलिकॉप्टरच्या मदतीनं पुरात अडकलेल्या गावातील नागरिकांची सुटका करण्यात येत असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.